I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह. हेटवणे धरणावर पाणी भरो आंदोलन, पुन्हा होणार चवदार तळ्याचा सत्याग्रह.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर वन न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News चौबीस.
हेटवणे मध्यम प्रकल्प चतुर्थ सुप्रमा मंजुरीनंतर सदर कामाचे टेंडर प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर निविदा पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी उघडण्यात आली. त्याचे कार्यारंभ आदेश न झाल्याने सदर मागणीकडे अर्थसंकल्पीय अधिवेशन काळात शासनाचे लक्ष वेधण्यासाठी दिनांक अकरा मार्च दोन हजार पंचवीस पासून हेटवणे धरण येथे सिंचन पाणी हक्कासाठी पाणी भरो आंदोलन करणार तथा मागणी पूर्ण न झाल्यास जलसमाधी घेण्याचा इशारा दिला होता. त्या पार्श्वभूमीवर आज अकरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी पेण खारेपाट विकास संकल्प संघटनेच्या कार्यकर्त्यांनी हेटवणे धरणावर जाऊन धरणात पाणी भरण्याचा प्रयत्न केला असता पोलीस प्रशासनाने त्यांना धरणाच्या गेटवरच अडवले व त्यावर आंदोलनकर्त्यांनी आम्हाला हंडाभर पाणी घेण्यास सरकार जर विरोध करणार असेल तर आमचं हक्काचं सिंचनाचं पाणी कसं देणार, असा जाब आंदोलनकर्त्यांनी विचारला. यावेळी आंदोलनकर्त्यांनी महाड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चवदार तळे सत्याग्रह पुन्हा करणार, आमच्या हाताने पाणी भरायला विरोध कशासाठी, असा प्रश्न विचारला असता पोलिसांनी आंदोलनकर्त्यांपैकी मनीषा थबई, रेश्मा थबई या दोन महिला आंदोलकांना पाणी भरण्याची परवानगी दिली. परंतु प्रत्यक्षात मात्र त्या महिलांनाही पोलीस गाडीत बसवून ठेवण्यात आलं व पोलिसांनी छांडे भरून दिले. त्यामुळे जवळच हेटवणे धरणाच्या सांडव्यात वाहत्या पाण्यात आंदोलकांनी उड्या मारून जलसमाधी घेण्याचा प्रयत्न केला व सरकार विरोधात, आमदार खासदार विरोधात जोरदार घोषणाबाजी केली व पोलिसांनी दोन तासानंतर आंदोलकांना पाण्याबाहेर काढले. त्यावर आंदोलकांनी पुढल्या वेळी आंदोलनाची नोटीस न देता आंदोलन करण्याचा इशारा दिला व शासनाने वीस मार्च पूर्वी कार्यारंभ आदेश न दिल्यास पुन्हा आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. सदर आंदोलनात वाशी, शिर्की, खारेपाटातील महिलांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. तर पेण खारेपाट संकल्प संघटनेचे कार्यकर्ते अजित पाटील, अभिमन्यू म्हात्रे, जितेंद्र ठाकूर, प्रकाश माळी, संतोष ठाकूर, नंदा म्हात्रे, हेमंत पाटील, प्रसाद पाटील, राजेंद्र झेमसे, महेंद्र ठाकूर व खारेपाटातील महिला पुरुष आंदोलकांनी उपस्थिती लावली. विशेष म्हणजे सदर आंदोलन हे भाजपचे राज्यसभा खासदार धैर्यशील पाटील यांच्या घरापासून पाचशे मीटर अंतरावर झाले असूनही स्थानिक लोकप्रतिनिधींनी आंदोलनाची कोणत्याही प्रकारची दखल घेतली नाही. त्यामुळे अशा लोकप्रतिनिधींनी राजीनामे द्यावेत अशी मागणी करत आंदोलकांनी सरकारचा व आमसभेत निवेदन सदर प्रश्न अधिवेशनात मांडून शासनाचे लक्ष वेधण्याची विनंती करूनही स्थानिक आमदार रविशेठ पाटील सभागृहात याविषयी बोलायला तयार नाहीत, आंदोलनकर्त्यांशी संवाद साधायला तयार नाहीत. त्यामुळे त्यांचा शेतकऱ्यांचे प्रश्नावर न बोलणारे लोकप्रतिनिधी म्हणून त्यांचाही तीव्र शब्दात निषेध केला व त्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी संतप्त झालेल्या आंदोलनकर्त्यांनी दिली. वीस मार्च चौदा तलाव सत्याग्रह दिवस असल्याने व रायगडमध्ये आजही सामान्य जनतेला हंडाभर पाणी घेण्याला मज्जाव करत असल्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दाखवलेल्या मार्गावर चालत हेटवण्यातील पाण्यावर खारेपाटातील शेतकऱ्यांचा अधिकार आहे याची अडवणूक करणाऱ्या प्रशासनाला जाणीव करून देण्यासाठीच वीस मार्चपर्यंत कार्यारंभ आदेश न झाल्यास प्रशासनाला कोणतीही पूर्वसूचना न देता पुन्हा जलसमाधी आंदोलन करण्यात येईल आणि या दरम्यान जीवितहानी झाल्यास सदर आंदोलनास प्रवृत्त करणाऱ्या जलसंपदा विभागाचे अधिकारी हे व स्थानिक लोकप्रतिनिधी जबाबदार असतील, असा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिला आहे.
ह्या आम्ही हंडा पाणी घेतल्याशिवाय पुढे जाणार नाही आहोत. आणि मग जे काही इथे तुम्ही दंगल प्रतिबंधक जे काही प्लाटून बोलवलेलं आहे त्याला घाबरणारे आम्ही नाही आहोत. कारण जो पाण्या वाचून मरणार आहे तो असा पोलिसांकडून मेला तर काय फरक पडतोय आम्हाला? त्यामुळे तुम्हाला विनंती आहे की तुम्ही आम्ही आम्हाला सौजन्याने तिथे जाऊ द्यात, आम्हाला पाणी घेऊ द्यात. आमच्या हक्काचं पाणी आहे, आम्ही कोणाच्या दुसऱ्याच्या हक्काचं पाणी मागत नाही. जमिनी आमच्या, सगळं पैसा आमचा, सगळं आमचं, आणि पाणी दुसऱ्याला देणार. आणि त्यातही आमचे लोकप्रतिनिधी मूग गिळून बसत असतील तर लाज वाटते मला अशा लोकप्रतिनिधींचा.
लोकप्रतिनिधींना हा प्रश्न अधिवेशनात मांडण्यासाठी आम्ही आमसभेत दिला होता.
मी निषेध करतो अशा लोकप्रतिनिधींचा.
इथले जे आमदार आहेत रविशेठ पाटील यांना लेखी निवेदन दिले आम्ही. मागच्या आंदोलनाला त्यांनी सांगितलं होतं की मला कोण सांगत नाही, मला कोण बोलवत नाही. शेवटी यावेळेस आम्ही त्यांना लेखी दिलं. मध्ये हा प्रश्न उपस्थित करा. पुन्हा हा प्रश्न तारांकित मध्ये श्रीरामपूरचे आमदार आहेत हेमंत ओगले यांनी शेवटी त्याची मागणी केली आहे की मला या विषयावर चर्चा करायची आहे. बाहेरचे आमदार या विषयावर बोलत असतील, आमसभेमधील इथले राज्यसभा खासदार बीजेपीचे धैर्यशील पाटील हे सांगतात याला मंजुरीच मिळालेली नाहीये. अरे तुम्ही धरणाच्या तोंडापाशी राहताय, इथून फक्त एक किलोमीटरवर तुम्ही राहताय, या धरणाची काय परिस्थिती तुम्हाला माहिती नाहीये.
आणि तुम्हाला हे माहिती नाही,
राजीनामे देऊन टाका. तुम्ही कशासाठी तिथे लोकप्रतिनिधी म्हणून मिरवताय? जर इतक्या मोठा पाण्याचा प्रश्न तुम्हाला माहित नाही, आमचा तर तुमच्यावर आरोप आहे की हे पाणी न मिळू देण्यामागे तुम्हीच आहात, तुम्हीच आहात, तुम्हीच आहात.
तुम्हीच आहात. अगदी
कारण एकही पत्र तुम्ही इतक्या वर्षामध्ये दिलेलं नाहीये इरिगेशन खात्याला.
पंचवीस वर्ष सत्ता भोगताय.
पूर्ण करून ग्रामस्थांना पाणी द्या. डिपार्टमेंटचे अधिकारी मात्र हेळसांड करतायत. चार महिने झाले. तुम्ही महेंद्र दादा इंजिनियर आहात, किती महिन्यामध्ये दिली पाहिजे वर्क ऑर्डर टेंडर पूर्ण झाल्यावर, उघडल्यावर?
टेंडर उघडल्यावर काय, जास्तीत जास्त एक महिन्याच्या आतमध्ये दिलेच पाहिजे ऍक्च्युली.
कागदपत्र पडताळणीसाठी ठेकेदारांचा जो वेळ लागतो तो चार महिने निश्चितच लागत नाहीये. हा वेळ का घेण्यात आला? याच्यामध्ये नक्की कोण अडवतंय का, काम करू नये अशी कोणाचा दबाव आहे का, हे सुद्धा आपल्याला विचारात घेतलं पाहिजे. आम्हाला पोलिसांनी इथे येण्यापासून अडवलेलं आहे. मी बाबासाहेबांना पुन्हा एकदा इथून विनम्र अभिवादन करते की आजही रायगडमध्ये आमच्यासारखे लोक पाण्यापासून वंचित आहेत आणि ही दखल आपल्या लोकांनी सुद्धा घेतली पाहिजे. आज इथे आम्ही पाचशे हजार महिला सुद्धा आणू शकलो असतो, पण आम्हाला माहिती आहे कोण कशी भूमिका घेईल. तर सगळ्या ज्या ह्या जबाबदार महिला आहेत यांना आम्ही फक्त इथे घेऊन आलेले आहोत. जे आपण खारेपाटातली आंदोलनं बघितली, हजार दोन हजार लोक त्या आंदोलनाला उपस्थित असायची. सगळी मंडळी माझ्यावर ओरडली होती की ताई तुम्ही असं का करता, जास्त लोक का नाही बोलवतात. मी खरं तर एकटीनं नोटीस दिली होती. नंतर पेण खारेपाट विकास संकल्प संघटनेचे आमचे सी आर म्हात्रे सर आहेत.
की प्रत्येक वेळेस आंदोलनाला सामोरं जाणार पोलीस प्रशासन असताना आम्ही असतो.
गेली अठरा वर्ष आमच्या हक्काचं शेतीचं पाणी आम्हाला मिळत नाहीये. इव्हन आम्हाला पियायचं सुद्धा पाणी मिळत नाही, म्हणून आम्ही धरणात अंडाभर पाणी घ्यायला
शेवटचं विचारते,
पाच प्रतिनिधी जा आणि दहा वीस पोलीस जा, आम्हाला काय हरकत नाही.
आलोय. तेही जर पाणी आम्हाला मिळत नसेल तर यापेक्षा लाजीरवाणी गोष्ट अजून
आम्ही नाही हलत.
तुम्हीच निवडा.
तुम्हाला काय करायचे ते करा.
पाच प्रतिनिधी निवडा आणि तुम्ही पन्नास पोलीस जा सोबत, आम्हाला काही हरकत नाही. आता अजून काय सांगायचं? बस, हा, अगदी बांधून घ्या, बेड्या बांधून घ्या.
तुम्ही पाच निवडा कोणाला पाठवायचंय ते त्या पद्धतीने, आणि तुम्ही प- प- पन्नास पोलीस जा सोबत.
तुम्ही आम्हाला एक हंडा पाणी नाही घेऊन देणार आहात. एक हंडा खारेपाटाला पाणी नाही मिळणार या धरणातलं. ते पण आम्ही काढण्याने काढणार आहोत, धरणात उतरणार सुद्धा नाही.
झालेली पूर्ण, फक्त आता नि- कार्यारंभ आदेश द्यायचा आहे. त्याचं प्रपोजल आपलं आता सी ऑफिसला गेलेलं आहे.
सी ऑफिस मधनं मंत्रालयात गेलं हे माहितीये का तुम्हाला?
एवढा डिले का मॅडम?
हा.
हे मी सांगते तुम्हाला. चार दिवसापूर्वी ठीक आहे.
टाइम आउट असतो ना प्रत्येक गोष्टीला मॅडम. काय माहिती किती वेळ.
आज महिने किती झाले या गोष्टीला?
मी सांगत नाही. तुमच्या इथून सिडकोचं पाईप चाललंय, जलबोगदा चाललाय, त्याचे तुमच्याकडे कुठले पेपर्स आहेत?
अहो, त्याला
इरिगेशन धरण तुमच्या ताब्यात आहे. सिडको इथून जलबोगदा करणार आहे. काय प्लॅन आहे सांगा बरं मला. आहे तुमच्याकडे काय त्याचे डॉक्युमेंट?
माहित नाही तर काय बोल, नाही माहित सांगा ना तुम्ही.
आहे का तुमच्याकडे?
मग आज जर पाणी पनवेलला जातंय आणि आम्हाला पाणी मिळत नाही मग
येऊन जर पाय- पाणी चोरत असतील, सिडको चोरते याचा अर्थ पाणी.
अहो मॅडम, आणि धरणाला
जलबोगदा आम्हाला पाणी नाही साहेब. जर जलबोगदा झाला ना, हे धरण फुटेल.
हो, मी काय मॅ- हे, ताई, ऍक्च्युली जलबोगद्याची संकल्पना काय कोणाला माहिती आहे?
आधीच टाकायचं असतं ते.
ह्यांनी दिलं पाहिजे.
टनल आधीच दोन टनल तुम्ही केलेले दोन टनल पेक्षा तिसरा टनल इथे होऊ शकतो का?
आज जर फुटलं तर गावाच्या गाव उद्ध्वस्त होतील.
नाही होऊ शकत.
अहो, फुकटचे आम्हाला पैसे भरायला
आणि मॅडम, जलबोगदा
आता अडीच हजाराचं पाणी भरलं मी गणपती.
Maharashtra Police News चोवीस साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.